नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त थंडगार द्राक्षांचा ज्यूस. रिफ्रेशिंग द्राक्षाचा ज्यूस तुम्हाला नक्कीच आवडेल अशा पद्धतीने बनवलेला. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात वेळ न लावता. असा रिफ्रेशिंग द्राक्षाचा ज्यूस नक्की बनवून पहा. मी द्राक्षे घेतले आहेत अर्धा किलो असे आणि निवडून घेतले आहेत. छान असं एका मिक्सरच्या भांड्यात घेतले आहेत द्राक्षे. आणि आत्ता पुदिना घेतला आहे. पुदिनासुद्धा आपल्याला खूपच आरोग्यासाठी फायदेशीर असतो आणि द्राक्षीच्या ज्यूसमध्ये तर खूपच टेस्टी लागतो पुदिना. पुदिन्याची कोवळी कोवळी पाने घेतली आहेत आणि ह्या पद्धतीने असं तोडून टाकले आहेत. त्यात थोडंसं आपल्याला अद्रक टाकायचं आहे आणि काळं मीठ टाकलं आहे 2 चिमूटभर. आवडत असेल तर लिंबू तुम्ही टाकू शकता. लिंबूने सुद्धा खूप छान स्वाद येतो ह्या द्राक्षीच्या ज्यूसला. आणि हा द्राक्षीचा ज्यूस आपण कधीही बनवू शकतो. यात शुगर न टाकता मध टाकला आहे. आपण द्राक्षीच्या ज्यूसमध्ये मध जर टाकला ना, रक्ताची कमतरतासुद्धा पूर्ण होते. अशा पद्धतीने आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही ज्यूस हा घेतला तर रक्ताची आपली कमतरता पूर्ण होते आपल्या शरीरात. आणि डोळ्यासाठी सुद्धा आपल्या खूपच फायदेशीर आहे द्राक्षाचा ज्यूस. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आपण मिक्सरच्या भांड्यात हा द्राक्षाचा ज्यूस बनवून घेतला आहे. तर आत्ता हा आपण गाळून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा गाळून घेऊयात. हा ज्यूस नक्की बनवून पहा ह्या पद्धतीने, नक्कीच आवडेल. आता आपल्यात जी गाळणी अवेलेबल असेल त्या गाळणीने आपण गाळून घेऊ शकतो आणि खूपच छान टेस्टी लागतो. याच्यामध्ये तुम्हाला मधाऐवजी शुगर जर टाकायची असेल तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. छान असा आपला ज्यूस तयार आहे. आणि द्राक्षाचे जे वरची साल आहे ना, ते अशी चाळणीत निघते, म्हणूनच आपल्याला गाळून घ्यायचा आहे हा ज्यूस. छान असा ज्यूस गाळून घेतला आहे. आता आपण काचेच्या ग्लासमध्ये सर्व करूयात. अर्धा किलोमध्ये 2 ते 3-4 ग्लास असे तयार होतात. हा ज्यूस आठवड्यातून 2 ते 3 वेळा घेतला तर आपल्या शरीरातली रक्ताची कमतरता पूर्ण होते आणि डोळ्यांच्यासुद्धा समस्या होत नाहीत. म्हणूनच आपण आठवड्यातून 2 ते 3 वेळा हा द्राक्षीचा ज्यूस घेतला पाहिजे सीझन वाईज. आणि हे 3 मी ग्लास भरून घेतले आहेत. तुम्ही ह्यात बर्फही टाकू शकता, पण मी माठातले पाणी टाकले आहे आणि असं लिंबू टाकलं आहे. तुम्ही लिंबू पिळूनसुद्धा हा ज्यूस पिऊ शकता. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब नक्की जरूर करा. आणि अशा पद्धतीने आपला हा द्राक्षीचा ज्यूस तयार आहे. सजावटीसाठी मी लिंबू ग्लासला लावले आहे. तुम्ही ह्यात लिंबूसुद्धा पिळून पिऊ शकता. राहिलेल्या शिल्लक द्राक्षीपासून हा मी ज्यूस बनवला आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.